नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. बालरंगभूमी परिषद ही अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेशी संलग्न असून या संस्थेतर्फे महाराष्ट्रातील सर्व शाखांमध्ये मराठी बालनाट्य दिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात यावा असे बालरंगभूमी परिषद मध्यवर्ती अध्यक्षा ॲडव्होकेट नीलम शिर्के सामंत यांच्या मार्गदर्शनातून हा मराठी बालनाट्य दिवस साजरा करण्यात आला. बालनाट्याचा पहिला व्यावसायिक प्रयोग दोन ऑगस्ट एकोणावीसशे एकोणसाठ रोजी झाला होता. इथूनच मराठी रंगभूमी बालनाट्याच्या पर्वाची सुरुवात झाली आणि आज हा दिवस बालनाट्य दिवस बालरंगभूमीमार्फत सर्वत्र बालनाट्य दिवस म्हणून साजरा केला जात आहे. बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.